छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने अनधिकृत नळ जोडण्या शोध मोहीम राबवण्यात येत आहे. आज शहरातील मोहल्ला आनंदनगर, व्हीआयपी रोड, हमखास मैदानच्या जवळ महानगरपालिकेच्या 150 मिलीमीटर व्यास जलवाहिनीवरील एकूण 27 अनधिकृत नळ खंडित करण्यात आले आहेत. प्रशासक तथा महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष अनधिकृत नळ जोडणी शोध पथक प्रमुख तथा मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी संतोष वाहुळे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी यांच्या आधिपत्याखाली सातत्याने अनधिकृत नळ जोडण्या शोध मोहीम राबवण्यात येत आहे. अनधिकृत नळमुळे पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे ही कार्यवाही तातडीने पोलीस बंदोबस्त घेऊन पार पाडण्यात आली आहे. बारुदनगर नाला येथील 39 अनधिकृत नळ या कारवाईमध्ये तोडण्यात आले आहे. अनधिकृत नळ खंडित करण्याचे काम सुरू असतानाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनातर्फे पोलीस कर्मचारी हजर होते. ही कार्यवाही उपअभियंता मिलिंद भामरे, पथक अभियंता रोहित इंगळे, कनिष्ठ अभियंता सचिन वेलदोडे, हेमंत हिवराळे आणि पथक कर्मचारी वैभव भटकर, स्वप्नील पाईकडे, तजीम पठाण, मोहम्मद शरीफ, सागर डिघोळे, तुषार पोपट पिल्लेवार आदींनी पूर्ण केली आहे.